आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. आता या विवाह सोहळ्यातील शेवटचा कार्यक्रम वारकरी संप्रदायातील भजनी मंडळी आपलं भजन सुरू करत आहेत. प्रत्येक वादक आपलं वाद्य लावून घेत आहे, त्याचा लय ताल पाहत आहे. ढोलकी वादक आहेत जयसिंग पवार, माझे खास मित्र. आम्ही एकाच तालमीत कुस्तीचा सराव केलेला आहे. भजनी मंडळी मर्दवाडी, काही आष्ट्यातील लोक आहेत, काही मर्दवाडीचे आहेत. अशा पद्धतीने थोड्याच वेळात हा भजनी मंडळाचा कार्यक्रम सुरू होत आहे. याचं यथार्थ सादरीकरण
पकवाज आहे, पकवाज म्हणा.
कुठला ह्याला पकवाज म्हणायचं का? ठीक आहे. हां, जयसिंग पवार पकवाचा ताल चेक करत आहे. हा विना ना?
विना, हा.
ओके, छान. विनावादकांनी देखील सूर छेडायला सुरुवात केलेली आहे. पांडुरंग निकम आष्ट्याचे भाजीपाला होलसेल व्यापारी. बरीच मंडळी कोपऱ्यात बसलेले आमचे केडी पाटील, प्राथमिक शिक्षक, पात्र पदवीधर, जिल्हा परिषद शाळा आष्टा नंबर एक. या मंडळातील, या भजनी मंडळातील बरेच लोक, बरेच हां व्यक्ती वरिष्ठ रिटायर होऊन त्यांना भजनी मंडळाचा छंद असल्यामुळं हे ज्या ठिकाणची बोलावणे येईल त्या ठिकाणी उपस्थित राहतात आणि आपला भजनाचा कार्यक्रम सादर करतात. अशा पद्धतीनं भजनी मंडळातील.
आता लोचने सुख झाले ओ साजन, झाले ओ साजने, सुख झाले ओ साजने. रूप पाहता लोचने सुख झाले ओ साजने, झाले ओ साजने, सुख झाले ओ साजने. तुहा विठ्ठल बरवा, तुहा माधव बरवा, माधव बरवा, तुहा माधव बरवा. भवता सुखाची जोडे मग विठ्ठल आवडे, विठ्ठल आवडे, मग विठ्ठल आवडे. तुहा विठ्ठल बरवा, तुहा माधव बरवा, माधव बरवा, तुहा माधव बरवा. सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेव, रखुमादेवर बाप रखुमादेवर. सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवर, रखुमादेवर बाप तुहा विठ्ठल बरवा, तुहा माधव बरवा, माधव बरवा, तुहा माधव बरवा. कृष्ण हरे जय जय राम हरे हरी जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण. आरंभी आवडे आदरे आले नाम. आरंभी आवडे आदरे आले नाम. तेने सकळ सिद्धी जागी झाले पूर्ण काम. आ तेने सकळ सिद्धी जागी झाले पूर्ण काम. राम कृष्ण गोविंद गोपाळा, राम कृष्ण गोविंद गोपाळा. तो माया माऊली सकळा जीवी जीवाळा. आ तो माया माऊली सकळ जीवी जीवाळा. राम कृष्ण गोविंद गोपाळा, राम कृष्ण गोविंद गोपाळा. बाप देवी वरा श्री विठ्ठला. बाप देवी वरा श्री विठ्ठला.
कृष्ण गोविंद गोपाल, राम कृष्ण गोविंद गोपाल.
माय माऊली सकळ जीवी जीवी वाळा.
ओ my माऊली सकळ जीवी वाळा.
माय माऊली सकळ जीवी जीवी वाळा.
ओ my माऊली सकळ जीवी वाळा.
राम कृष्ण गोविंद गोपाल, राम कृष्ण गोविंद गोपाल.
राम कृष्ण गोविंद गोपाल, राम कृष्ण गोविंद गोपाल.
गोपाल कुमार.
जय गोपाल.
जय
जय गोपाल.
जय जय
जय गोपाल.
जय
जय गोपाल.
जय जय.
जय गोपाल.